Hello, welcome student. विद्यार्थ्यांनो, जत्रा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पाणी, हे जर का खरे असेल तर कशासाठी देवभक्तीचा बडेजावपणा? हे सर्व मग निरर्थक आहे का? तुकाराम महाराज सांगून गेले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. याची प्रचिती देणारे आधुनिक संत म्हणजे श्री गाडगे महाराज. गाडगेबाबांचे संपूर्ण जीवन म्हणजे धगधगत्या अग्निकुंडाची कहाणी होय. एक लहानशा खेड्यात त्यांचा जन्म झाला. तोही अशिक्षित व वाईट व्यसन असलेले लोक त्यांच्या सभोवती. मामाच्या घरी लहानाचे मोठे झाले तरी त्यांचे कर्तृत्व अमर्याद होते. प्रतिकूल परिस्थितीशी व या अनाथ लेकराने मोठ्या जिद्दीने झुंज दिली. गुरे चारली, शेणपाणी केले, नांगरणी, वखरणी, पेरणी, सोंगणी, मळणी करून कर्जात बुडालेली शेती बाहेर काढली व ऐन मोक्याच्या क्षणी गृहत्याग केला. त्यानंतरही खूप तपश्चर्या केली की काम केल्याशिवाय भाकरीला स्पर्शही केला नाही. विचित्र पोशाखामुळे लोकांची उणीदुनी, शिव्याशाप सहन केल्या. छळणूक, उपहास, निंदा या शांतपणे सहन केल्या. विद्याविना अडाणी समाजाचे अधःपतन होत आहे हे त्यांनी जाणले. शिक्षण नसल्याने अनेक पुष्प कोमेजून जात आहे हे त्यांनी ओळखले. कित्येक कुटुंब दारूच्या प्यालात रसातळाला गेलेली त्यांनी बघितले. कर्जाचे डोंगर व स्पृश्य अस्पृश्य यामुळे समाजाच्या चिंध्या चिंध्या त्यांनी पाहिल्या आणि मग त्यांनी या सर्व संकटांना आपल्या अमोघ वाणीने जन्मभर झुंज दिली. जगाच्या व्यथांचे निरीक्षण करण्यासाठी भारतभर भ्रमण करून स्वतःच्या समाजातील अनिष्ट रूढी परंपरेवर ताशेरे ओढणारे बाबा दिवसा गावातील स्वच्छता व रात्री कीर्तनातून केलेली वैचारिक स्वच्छता या तत्वांवर बाबांचे संपूर्ण जीवनच समर्पित होते. धनवानांकडून देणग्या मिळवल्या व समाजोपयोगी कार्य केले. धर्मशाळा, सदावर्ते, पानपोया, वृद्धाश्रमे, गोरक्षण, अन्नछत्र, दुष्काळ जातीभेद, शाळा, व्यसनमुक्तता, अस्पृश्यता, पशुहत्या, अंधश्रद्धा, वसतिगृहे व मोठमोठी सार्वजनिक बांधकामे त्यांनी केल्या. तात्कालिक अनेक समस्या त्यांच्यापुढे आल्या, पण त्यांनी जराही तोल सुटू दिला नाही. देणगीतील एक रुपयाही त्यांनी स्वतःवर कधी खर्च केला नाही. जन्मभर बाबा हाती जळता दीप घेऊन इतरांसाठी चालत राहिले. एकदा बाबा म्हणाले, मी हॉस्पिटलमध्ये मरणार नाही, रस्त्यावर मरेन. आणि नेमके तसेच घडले. असे मरण पुण्यवंतास लाभते. असा वैरागी संत, अमर्याद सहनशक्ती असणाऱ्या त्यागमूर्ती संतश्रेष्ठ गाडगेबाबांचे जीवन केवळ अमर्याद. त्यांना कोटी कोटी प्रणाम.